येवला तालुक्यातील मौजे धुळगाव स्मशानभूमीकडील जाणारा रस्ता, जिल्हा परिषद डाव्या बाजूला डिव जिल्हा परिषद शाळा आणि या रस्त्याच्या संपूर्ण हा रस्ता अंत्यविधीला देखील या ग्रामस्थांना, नागरिकांना, पाहुण्या रावळ्यांना देखील जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध नसतो. मौजे धुळगाव मोठी शाळा असल्याने त्या विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध नागरिकांना, पंचक्रोशीतील या परिसरातील जाण्या येणाऱ्या सर्व समस्त नागरिकांना देखील या रस्त्याने येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. मौजे धुळगाव, तालुका येवला या ठिकाणच्या या रस्त्याच्या परिस्थितीमुळे देखील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. वयोवृद्ध नागरिकांना, विद्यार्थ्यांना व पंचक्रोशीतील सर्व लोकांना रस्ता हा स्मशानभूमीचा रस्ता असल्याने देखील अंत्यविधीला जाण्या येण्यासाठी सुद्धा या परिसरातील, या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना मोठ्या अडीअडचणींना सामोरे जावे लागत असल्याने ही मोठी शोकांतिका आहे. याकडे तात्काळ पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, संबंधित पालकमंत्री यांनी देखील त्वरित याचे लक्ष केंद्रित करून अन्यथा याची त्वरित दखल न घेतल्यास बेमुदत आमरण उपोषण येवला तहसील कार्यालयासमोर छेडले जाईल, याची दक्षता आणि याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.